जागा वाटपाची चर्चा सुरू झाल्यापासून एक मतदारसंघ चर्चेच्या केंद्रस्थानी होता, तो म्हणजे Ratnagiri-Sindhudurg Loksabha मतदारसंघ. महाविकास आघाडीत ही जागा ठाकरे गटाकडे गेली आणि विद्यमान खासदार विनायक राऊत यांना हॅट्रिकची संधी मिळाली. तर शिंदे गट आणि भाजप अशी बरीच रस्सीखेच झाल्यानंतर महायुतीत ही जागा सुटली भाजपला आणि मैदानात उतरले नारायण राणे. उमेदवार नक्की झाल्यावर प्रचाराला धार चढली आणि आरोप प्रत्यारोप यांनाही. लढाई राऊत विरुद्ध राणे असली तरी प्रचार ठाकरे विरुद्ध राणे अशा जुन्या संघर्षाच्या लाईनवरच सुरू होता. पण हा प्रचार तापला तो मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घेतलेल्या सभेमुळं. एका बाजूला उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी जोर लावलाय, दुसऱ्या बाजूला भाजपकडून अमित शहांची सभा झाली. पण वारं फिरण्याची चर्चा सुरू झाली ती राणेंसाठी कणकवलीत राज ठाकरे यांनी घेतलेल्या सभेमुळं. पण राज ठाकरेंची सभा राणेंना कोकणात प्लसमध्ये घेऊन जाणार का? उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीला राणे काउंटर करू शकणार का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. रत्नागिरी सिंधुदुर्गात उद्धव ठाकरेंच्या प्रचाराचे मुद्दे काय होते ते आधी पाहूयात. पहिल्याच यादीत विनायक राऊतांचं नाव जाहीर करून ठाकरे गटानं या मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली होती. जेव्हा भाजपकडून नारायण राणेंना उमेदवारी जाहीर झाली तेव्हा मतदारसंघात विनायक राऊतांच्या प्रचाराची पहिली फेरी पूर्ण झाली होती. राणेंना उमेदवारी जाहीर झाली आणि ठाकरेंच्या प्रचाराला चांगला जोर आला. राणेंचा सिंधुदुर्गात चांगला होल्ड असला तरी पक्षफुटीनंतर रत्नागिरीतील जनता उद्धव ठाकरेंच्या पाठीशी असल्याचं बोललं जातं. त्यामुळं सहानुभूती हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रचाराचा प्रमुख मुद्दा होता. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला, पण महायुतीमध्ये कोकणातल्या रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन्ही जागा शिंदेंनी राष्ट्रवादी आणि भाजपला सोडल्यामुळं शिंदेंनी कोकणातून शिवसेना घालवली असा एक सूर ठाकरे गटाकडून लावण्यात आला. रत्नागिरीतल्या आमदारांची संपूर्ण ताकद जरी ठाकरेंसोबत नसली तरी संघटनात्मक पातळीवर मात्र ठाकरे गटाकडून जोरदार ताकद लावण्यात येते. ज्या बाळासाहेबांनी मुख्यमंत्री केलं तेच बाळासाहेब हयात असताना नारायण राणेंनी पक्ष सोडला, शिवसेनेला दगा दिला. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियावर राणे पिता पुत्रांनी वाटेल ते आरोप केले. तर विनायक राऊत मात्र पक्षात उभी फूट पडल्यानंतर देखील ठाकरेंसोबत उभे राहिले. त्यामुळे गद्दार विरुद्ध खुद्दार असा रंग या निवडणुकीच्या प्रचारात देण्यात आलेला आहे. राणेंच्या सभेत ठाकरेंवर होणारे आरोप, अमित शहा यांची सभा यानंतर देखील ठाकरेंची सहानुभूती वाढत चालली होती. त्यामुळं राऊत यांचं पारडं जड झाल्याची चर्चा सुरू होती. पण राज ठाकरेंच्या सभेनं हे वारं फिरलं असं म्हटलं जातंय. त्याचं पहिलं कारण म्हणजे राज ठाकरेंनी उचललेला कोकणाच्या विकासाचा मुद्दा. महाराष्ट्रात एकूण नऊ भारतरत्न आहेत, त्यापैकी सात भारतरत्न एकट्या कोकणातले आहेत असं म्हणत राज ठाकरेंनी कोकणकरांच्या अस्मितेला थेट हात घातला. त्यानंतर गोवा, केरळ अशा किनारपट्टीच्या राज्यांनी पर्यटनाच्या बाबतीत केलेली प्रगती दाखवून हे सगळं आपल्या कोकणात का होऊ शकत नाही असं राज ठाकरे म्हणालेत. आपला हा सगळा प्रदेश अमेझॉनच्या जंगलानंतर दोन नंबरला येतो. इथं सुंदर गोष्टी व्हायला पाहिजेत. माझी इच्छा आहे की इथं हॉटेल्स आणा, गोवा सोडून सगळे इथं येतील असं म्हणत राज ठाकरेंनी कोकणाच्या विकासाचा मुद्दा हायलाईट केला. त्यासाठी नारायण राणेंना प्रयत्न करण्याचं आवाहन देखील केलं. राज ठाकरेंच्या सभेनं वारं फिरलं असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंवर केलेली टीका.
उद्धव ठाकरेंनी आपल्या कणकवलीच्या भाषणात जैतापूर, नाणार यासारख्या प्रकल्पांबाबत भाजपच्या भूमिकेला टार्गेट केलं. हे प्रकल्प कोकणाच्या दृष्टीनं किती घातक आहेत हाच प्रचार ठाकरे गटाकडून कायम करण्यात येतो. पण राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून या प्रकल्पांना होणारा विरोध कसा चुकीचा आहे याचं विश्लेषण केलं. आकडेवारी देखील सांगितली. उद्योग आला की यांचे आमदार, खासदार विरोध करतात. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प आल्यावर मोठी दुर्घटना झाली तर कोकण उद्ध्वस्त होईल या ठाकरे गटाच्या प्रचाराला उत्तर देताना राज ठाकरेंनी भारतातल्या अणुऊर्जा प्रकल्पांची यादीच वाचून दाखवली. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर मुंबईत असतानाही त्याला विरोध होत नाही, पण कोकणात प्रकल्प येऊ द्यायचा नाही ही ठाकरे गटाची भूमिका असल्याची टीका राज ठाकरे यांनी केली. नाणारला होणारा विरोध हा जमिनीच्या व्यवहारासाठी असल्याचा आरोप देखील राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून केला. आधी प्रकल्प थांबवायचा, जमिनीचे भाव वाढवायचे आणि यांच्याच लोकांनी घेतलेल्या जमिनी जास्त पैशानं विकण्याचे यांचे उद्योग असल्याचं देखील राज ठाकरे म्हणाले. तसंच महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळवले या उद्धव ठाकरेंच्या आरोपांवर देखील बोलताना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही केंद्रात भाजपसोबत सत्तेत होता, त्यानंतर अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होता, मग तेव्हा उद्योग गुजरातला कसे गेले, तेव्हा तुम्ही विरोध का केला नाही असा सवाल करत राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना टार्गेट केलंय. साहजिकच उद्धव ठाकरेंनी उभे केलेले मुद्दे राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून खोडून काढलेत. राज यांच्या सभेमुळं वारं फिरलंय असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे राणेंचं केलेलं कौतुक. राणेंसाठी प्रचार करण्याची मला गरजच नव्हती, ते आधीच निवडून आलेत, पण त्यांनी मला फोन करून विनंती केल्यानंतर मला नाही म्हणणं शक्य नव्हतं असं म्हणत राज ठाकरेंनी राणेंसोबतचे संबंध भाषणाच्या सुरुवातीलाच सांगितलेले आहेत. अंतुलेनंतर एखाद्याच्या कामाचा सपाटा बघितला असेल तर तो नारायण राणे यांचा असं मला बाळासाहेब सांगायचे. ज्यावेळी ते मुख्यमंत्री झाले तेव्हा मला प्रश्न पडला होता की ते हे पद सांभाळू शकतील का, पण त्यांनी ज्या प्रकारे मुख्यमंत्रीपद हाकलं ते भल्या भल्यांना काही जमलं नसतं असं राज ठाकरे म्हणालेत. एखाद्या विषयाची हाताळणी कशी करणं, ते अंमलात कसं आणणं हे माहिती असलेला माणूस आज तुमच्या समोर खासदारकीचा उमेदवार म्हणून उभा आहे. नुसताच बाकड्यावर जाऊन बसणारा उमेदवार पाहिजे की मंत्री होऊन कोकणाचा विकास करणारा मंत्री पाहिजे असा सवाल करत राज ठाकरेंनी एक प्रकारे विनायक राऊत कसे निष्क्रिय आहेत यावर निशाणा साधत राणेंना प्लसमध्ये नेण्याचा प्रयत्न केलाय. आता राज ठाकरेंची सभा झाली आहे ती कणकवलीत म्हणजे सिंधुदुर्गात, राणेंच्या बालेकिल्ल्यात. आता रत्नागिरी सिंधुदुर्गातली समीकरणं पाहायची झाली तर राणेंचा होल्ड आहे तो सिंधुदुर्ग भागावर, तर रत्नागिरीत ठाकरे गट ताकद बाळगू नये. महत्त्वाचा विषय म्हणजे रत्नागिरी हा लोकसभा मतदारसंघातला सर्वात जास्त मतदार असलेला मतदारसंघ. इथं ठाकरे गटाचं संघटन मजबूत आहे, पण यावेळी इथून सामंत बंधू नारायण राणेंच्या बाजूने आहेत. मात्र नेत्यांनी नारायण राणेंना पाठिंबा जाहीर केला असला तरी कार्यकर्ते प्रचारात दिसत नसल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे रत्नागिरीचं बळ ठाकरेंच्या मागं आणि सिंधुदुर्गचं बळ राणेंच्या मागं असं समीकरण उभं राहत आहे.
अशा वेळी ठाकरे गट सामंत बंधू सोबत नसल्यामुळं बॅकफूटवर जाऊ शकतो. पण हा मतदार राणेंकडे शिफ्ट झाला नाही तरी देखील सिंधुदुर्गात बदललेलं वातावरण राणेंचं खालच्या भागातून मिळणारं मताधिक्य वाढवू शकतं, जे राऊतांना कव्हर करणं अवघड जाऊ शकतं. दुसऱ्या बाजूला राज ठाकरे यांच्या सभेमुळं जुने शिवसैनिक टॅप करणं आणि त्यांना ॲक्टिव्ह करणं राणेंना देखील जमू शकतं, ज्यामुळं आधीच एक हाती नसलेल्या या निवडणुकीत राणे आणि राज ठाकरे हे कॉम्बिनेशन उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीच्या मुद्द्याला विकासाचं काउंटर उभं करून वारं फिरवू शकतो, असं देखील बोललं जात आहे. या विषयाबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.